थांबा थांबा, मेन माणूस आलाय. ए ए आंबे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त मजेत आणि आनंदित असाल. मी पण मस्त आहे. तर मंडळी, आजच्या दिवसाची सुरुवात आत्ता सात वाजलेत. टोळीवरून चहा आंघोळ पाणी करून ट्रॅक्टरमध्ये बसून आता आम्ही फडामध्ये आलो. पाठीमागं पाहू शकता फड आहे. ट्रॅक्टर आत्ताच आलं आहे. ट्रॅक्टरमध्ये बसून आल्यामुळं खूप थंडी वाजू लागली, हात खूप काकडलेत. सध्या थंडी जरा कमी झाली. सध्या थंडी जरा कमी झाली असली तरी सकाळी सकाळी वाहनामध्ये बसल्यानंतर खूपच गार लागतंय. आणि आता मला तेवढं जास्त बोलायसुद्धा नाही, कारण बुबडी वाळायला लागली. दिवस आता चांगला निघाला आहे, थोडा थोडा सूर्यप्रकाश असा चांगला पडला आहे, त्याच्यामुळं जरा अंगातली जी थंडी आहे ती आता हळूहळू निघून जायला लागली आहे. तर हे फळ आहे पाहू शकता, शहाऐंशी झिरो पाच होता, दोन पट्ट्या होत्या अर्धा अर्धा एकरच्या. हे झालं एवढंच राहिलं आहे. एक एक वायर माल होईल, दुसरा फड दुसरीकडं फोडून आलीत काल मुकदम आणि गाडी मालक. इथलं झालं की तिकडं जाऊन तोडायचं आहे, कारण इथं गाडीचा लोड होणार नाही. इथं एक वायर होईल, एक वायर इथं आणि दोन वायर दुसरीकडे करायचे. बाया येणार आहेत आठ नऊ वाजता, आठ वाजता येतात. आता हे ट्रॅक्टर गेलं आहे आम्हाला इथं सोडून, बायाकडे गेलं आहे. आता बायाचा स्वयंपाक ते झालं की रिटर्न बायाला इथे घेऊन इथं येणार फडामध्ये. त्याच्यानंतर सकाळच्या नेहऱ्या वगैरे करायच्या नऊ दहा वाजता. पुन्हा त्याच ट्रॅक्टरमध्ये बसून दुसऱ्या फडात जायचं, तिथं लोड करायचा आणि दुपारी दुपारचे जेवण ते करून गाडी भरून आपल्याला द्यायची. तर अशा प्रकारे दिवसाचा आज म्हणजे रुटीन चाललेलं आहे आमचं. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओला थोडे स्किप करू नका. व्हिडिओ खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला थोडं तुम्हाला फडातलं वातावरण दाखवतो कसं आहे काय नाही, आणि बाजूचा थोडा परिसरसुद्धा दाखवतो. तर हे पाहू शकता, हे फड आहे अशा प्रकारे.
तर मंडळी, हे रस्ता आहे ऊसाच्या साईडनं, बांधावरून हे रस्ता आहे गाडीला जाण्यासाठी आपल्या. आणि हे साईडचे शेत आहेत, तुम्हाला दाखवतो. ही ही एक पट्टी होती जी आपण काल तोडून भरून दिली होती गाडीमध्ये. ह्याच जाग्यावर इथे पाहू शकता तुम्ही, शिड्या पडल्यात. त्या सुबाबळीच्या कडीला बांध होता आणि ही तोडलेली आपण दुसरी पट्टी आहे अर्धा एकरची. असं अर्धा अर्धा एकर मिळून एक एकरचं हे आपल्याला दिलेलं होतं तोडण्यासाठी. तर झालं आता दहा बारा वाजेस्तोवर हे होऊन जाणार आहे. काही लेबर पुढून तोडायला लागलेत आणि काही पाठीमागून तोडायला लागलेत, कारण ज्यांना जसं तोडा येईन तसं तोडतेत. तर हे पाहू शकता सकाळचं वातावरण आहे अशा प्रकारे. हा रस्ता सरळ खाली गेलेला आहे. तर मंडळी, आत्ता वाजलेत साडेदहा आणि आत्ता बाया आल्या ट्रॅक्टरमध्ये, पाहू शकता. पसारा ते काढायला चालू आहे, टोपले वगैरे. माणसाली भुका काढून लागल्यात. बायाची वाट बघून बघून पार इथं जीव जायची वेळ आली होती, कारण ट्रॅक्टर मालकानं उशीर केला म्हणून टोळीवर ट्रॅक्टर न्यायला, त्याच्यामुळं उशीर झाला बायाला यायला. तर चला आता जेवण वगैरे करायचे आहेत सकाळच्या न्याऱ्या साडेदहा वाजता. गडी निघालीत बाहेर फडातून, पाहू शकता. तर चला आता जेवण करूया.
बाहेर यायला उशीर झाला ना, नाही तर मग आता हे होत होतं.
ट्रॅक्टर चालू.
तर आत्ता सकाळचे जेवण वगैरे झालेत, नेहऱ्या बिऱ्या.
कुठं बघितला?
आता उठलेत गडी. हे एवढं तोडायचं आणि जायचंय दुसऱ्या फडात. नवीन नवीन फडाची पूजा केली आता.
बघायला गेला.
तेच मगाशी बघितलं रे, म्हणलं माझं पळसाचं झाड दिसायला आणि काटे कसं काय
घाट लवकर वाळत नाही.
वाळत नाही म्हणजे त्याच्या मुळी कामाला येते म्हणलं. आपल्या इकडे भेटत नाही.
तर मंडळी हो
नाही, मला बाहेर बाहेरून कसं.
आता आलो आम्ही नवीन फडात. ही आहे फड, भान कोणती सांग.
कोणती आहे ना ती तोडलेली.
हम्म
एक दोन
हे ऊस आहे पाहू शकता, आठ हजार पाच. हं
ती चार मागे ती.
कोणती ही का? ही चार. तर मंडळी आता वाजलेत दुपारचे अडीच. गडी पाणी ते आणाय गेलीत आता, दुपारचे जेवण वगैरे करायचंय. तिकडून मग ट्रॅक्टरमध्ये आला होता, तुम्ही पाहिलं असेल, तिकडलं झालं होतं. तिकडं जवळपास एक दीड वायरच्या जवळ माल पडलाय. आणि हे नवीन फड आहे दोन एकर, ऊसाची जाती दहा हजार एक आहे, दोनशे पासष्टमध्ये मिक्स असल्याने. तर आता इथं तोडल्यात जवळपास चाळीस पन्नास चाळीस पन्नास मोळ्या तोडल्यात. आता गडी आलेत पाणी घेऊन, बाया बांधून ते बांधायला लागल्यात, काही बायाचे बांधणं ते झालेत. आता जाऊन जेवण वगैरे करायचं दुपारचं, आराम बिराम काही नाही. जेवण झालं की उठायचं, कारण आज गाडीला माल नाही. तर गाडी अजून आली नाही आपली, गाडी यायला तीन चार वाजतील असं ड्रायव्हरनं सांगितलंय, त्याला फोन केला होता. तर तुम्हाला दाखवतो तोडलेलं वगैरे. तर हे पाहू शकता बाया बांधायला लागल्यात. आणि त्या आंब्याच्या झाडाखाली पसारे वगैरे ठेवलेत, लेकरं ते तिथं खेळायला लागले त्या झाडाखाली आंब्याच्या सावलीला, कारण आम्हाला जाईन तिथं सावली भेटत नाही. इकडं झाडं तेवढे नाहीत कर्नाटकमध्ये, आपल्या तिकडं महाराष्ट्रामध्ये रानामध्ये खूप झाडं असतात आणि झाडांची सावलीसुद्धा. इकडं काही प्रमाणात तुरळक प्रमाणात झाडं आहेत.
आणि हे ऊस पाहू शकता, दहा हजार एक जात आहे ऊसाची. हे अशा प्रकारे फळ आहे, पण ऊस पडलाय खूप, त्याच्यामुळं जरा तोडायला परेशानी व्हायला लागली पडलेला ऊस असल्यामुळं. आता फळं तेवढे कुठे भेटणार. हे कालपासून हुडकून हुडकून आज फळ भेटलाय, कारण कारखान्यानं आपल्या तारीख दिली आता पुढची वीस तारीख दिली मार्चमधली. तर चला आता जेवण करायला निघतो मी. तर मंडळी जेवण वगैरे करून आला, आता गाडी भराय. चार वाजायला लागले दुपारचे. हे आम्ही आलो शिड्याजवळ, आता आमचं कामच आहे.
रोजचंच आमचं काम आहे. पाच टाकायची दस टाकायची.
हम्म आता गाडी लावायची. कुठं लावायली गाडी आता?
ते तिथे काय तिकडे रस्ता.
तर गाडी आता चांगल्या जागेवर लावायला चालू आहे. मी जरा शिड्याजवळ असल्यामुळं लांब आहे, तुम्हाला झूम करून दाखवत आहे मी. तर मंडळी आत्ता पाच वाजून पंचावन्न मिनटं झालेत, म्हणजे जवळपास सहा वाजायला लागलेत. आणि तिकडल्या फडातून एक वायर भरून आणले आता. इकडं या शेतमालकानं रस्ता तयार करण्यासाठी जे सी बी आणली होती. आणि आता पाहू शकता इथं आपण मागा नवीन फड तोडला आहे, तिथं जवळपास दीड दोन वायरच्या जवळ माल आहे, ते आता आपल्याला भरायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि आज गाडी इथून काढून द्यायची आहे भरून. तर आज मला वाटतंय सात साडेसात वाजतात आपल्याला इथंच दिवस मावळून पार अंधार पडतंय. बाया ते आता पसारा ते लेकरं ते झाडाखाली ठेवायला लागल्यात. तर मंडळी हा होता आजचा पूर्ण ब्लॉग. चला तर आज आपण इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.